नमस्कार मित्र हो, महाराष्ट्रामधील तमाम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या एक लाख दहा विद्यार्थ्यांना आमचा सादर प्रणाम आहे. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खऱ्या आणि विश्वसनीय माहितीसाठी फक्त एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आपल्या सर्वांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी, खात्रीशीर बातमी, विश्वसनीय माहिती, दर्जेदार माहिती, तुम्हाला पटेल अशी माहिती घेऊन आलेलो आहे आपल्या पगाराच्या संदर्भामध्ये. एक म्हणजे पगार कधी होणार आहे, दुसरी म्हणजे परमनंटच्या संदर्भामध्ये शासनाने काय निर्णय घेतलेला आहे किंवा निर्णय काय शासन कुठला निर्णय शासन आपल्या बाबतीमध्ये घेऊ शकतं. तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या खात्याचे मंत्री कोण होतील, कारण की आपल्या खात्याला जे मंत्री लाभणार आहेत ती आपली भूमिका कशा पद्धतीने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मांडतात त्यावरच एकंदरीत आपलं भविष्य आता हे डिपेंड असणार आहे. त्यामुळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. चॅनलवरती जर नवीन असाल आणि जर फक्त खरी खरी माहिती पाहायची असेल, फक्त चांगली वाटणारी नाही, खरी माहिती पाहायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खोटी माहिती जर पाहिजे असेल, फक्त गोड थापा जर पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करू नका. आता पहिली महत्त्वाची अपडेट म्हणजे काय, तर पगारवाढी संदर्भामध्ये. तर पगार कधी होणार आहे हा पहिला प्रश्न. पगार होणार आहे साधारणतः शपथविधीनंतर दोन ते तीन दिवसांमध्ये, कारण की आपल्या खात्याला मंत्री आवश्यक आहेत. मंत्री महोदयांनी स्वाक्षरी केल्याशिवाय त्या ठिकाणी विद्यावेतन होणार नाही अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळत आहे. का? कारण की आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आचारसंहिता लागलेली होती, आचारसंहितेनंतर जे विद्यावेतन खात्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे होतं ते अजूनही जमा झालेलं नाही. का? कारण की आचारसंहिता सुरू होती. आता इलेक्शन झाले, इलेक्शननंतर रिझल्ट लागला, रिझल्टनंतर आता शपथविधी होणार आहे पाच तारखेला पाच वाजता. म्हणजे काय, तर आणखीन त्याला दोन ते तीन दिवस वेळ आहे. त्यानंतर आपल्या खात्याला नेमके कुठली मंत्री मिळतील, युवा आणि उद्योजकता विकास खात्याला कुठले मंत्री मिळतील, कोण्या पक्षाचे मिळतील, म्हणजे हे खातं मागच्या वेळेप्रमाणे भाजपाकडे राहतं का? आपले जे माजी मंत्री होते मंगल प्रभात लोढा यांच्याकडे पुन्हा एकदा हे मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. तर हे पद जर त्यांच्याकडेच राहिलं तर निश्चितपणे याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. एक कारण सांगतो मी तुम्हाला. पहिलं कारण असं आहे की त्यांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसंदर्भामध्ये सगळी माहिती आहे. ही आपण योजना का आणली, कधी आणली, किती युवकांनी फॉर्म भरले, किती युवक रुजू झाले, कुठे कुठे रुजू झाले, किती निधी लागला, किती निधी लागणार आहे, जर पगारवाढ केली तर काय होईल. आणि जर समजा नवीन मंत्री आले तर त्यांना हे सगळ्या गोष्टी समजून घेण्यामध्ये वेळ लागेल. तर एक गोष्ट आपल्यासाठी अधिक चांगली राहील की जर आपले पूर्वीचे जे मंत्री होते मंगलप्रभात लोढा त्यांच्याकडे जर या पदाचा पुन्हा एकदा पदभार आला तर त्याचा निश्चितपणाने आपल्याला फायदा होईल. मग आता तुम्ही म्हणाल आपली नियुक्ती सहा महिन्यांसाठी आहे, फायदा कोण्या दृष्टिकोनातून? तर फायदा ह्यासाठी की आपला पगार लवकरात लवकर होईल, विद्यावेतन लवकरात लवकर जमा होईल. कारण की त्यांना माहिती आहे आचारसंहिता सुरू असताना आपल्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत, त्याच्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या, तर हा एक ॲडव्हान्टेज आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे परमनंटच्या संदर्भामध्ये. तर मंगल प्रभात लोढा यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की एक लाख दहा एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांनी जॉईन केलेला आहे, त्यांना सध्या विद्यावेतन मिळत आहे. आणि मग हे विद्यार्थ्यापैकी पन्नास टक्के विद्यार्थी ज्या ठिकाणी कार्यरत आहेत त्याच ठिकाणी आपण त्यांना रुजू करण्याचा प्रयत्न करू कायमस्वरूपी पद्धतीने. होय, कायमस्वरूपी पद्धतीने असं त्यांनी सांगितलेलं होतं. का? कारण की बघा, ही जी प्रशिक्षण योजना आणली ती कौशल्य वाढवण्यासाठी, गुणवत्तेचा विकास होण्यासाठी, विद्यार्थ्यांना नेमकी प्रक्रिया कशी असते हे समजून घेण्यासाठी. आता सहा महिन्याच्या कालावधीमध्ये निश्चितच हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना तर ऑलरेडी सगळं माहीत होतंच, बहुतांशी विद्यार्थी, आजकालचे जे विद्यार्थी ते खूप शार्प आहेत, तर त्यांनी ती सिस्टीम लवकर अडॉप्ट केली. तर पाहिजे जे गुण आहेत, जे कौशल्य आहेत, तर ते त्यांच्यामध्ये विकसित झालेले आहेत. त्यामुळं त्याच ठिकाणी पंचावन्न हजार विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रुजू करण्यात येईल अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं होतं. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जर एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांपैकी पंचावन्न हजार विद्यार्थ्यांना घेतलं तर हे जे पंचावन्न हजार विद्यार्थी याच्या बाहेर काढायचे आहेत त्यांना कोणत्या पात्रतेवरती बाहेर काढाल? मला सांगा, एका ठिकाणी दोन विद्यार्थ्यांना रुजू केलं समजा एका एका आस्थापनेवरती आणि दोघांपैकी एकाला काढायचं, तर ते कुठले निकष लावसाल तुम्ही? एक जण एका शाळेमध्ये काम करून राहिला, दुसरा दुसऱ्या शाळेमध्ये काम करून राहिला, दोघांनी सुद्धा चांगलं काम केलेलं असेल. एकाला घरी पाठवसाल तर कोणत्या बेसवरती पाठवाल, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं एकाला भाकरी आणि दुसऱ्याला मात्र त्याच्या पोटावरती लात असं होणार नाही. ही फार किचकट प्रक्रिया आहे मुलांनो, लक्षात घ्या तुम्ही, ही फार किचकट प्रक्रिया आहे. तर मला असं वाटतं की पुन्हा सहा महिन्यांचा करार हा वाढवू शकलो वाढवला जाऊ शकतो. ठीक आहे, पर्मनंट होण्याचं सध्या तरी तांत्रिकदृष्ट्या, प्रशासकीयदृष्ट्या कठीण आहे मुलांनो. व्ह्यू मिळवण्यासाठी, लाईक मिळवण्यासाठी, चॅनलचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी आपण खोटं बोलणार नाही. जे आहे वस्तुस्थिती ती खरी खरी तुम्हाला सांगत आहे मुलांनो. काय की पर्मनंट जर करायचं असेल तर पंचावन्न हजार मुलांना कसं घरी पाठवसाल, बरोबर आहे की नाही? तर हा तिथं पात्रतेचा निकष काय, ही ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं ही किचकट प्रक्रिया आहे. तर पगारवाढ ही साधारणतः, माफ करा, पगार जी आहे ती साधारणतः शपथविधीनंतर दोन ते तीन दिवसामध्ये होईल. आता पगारवाढी संदर्भामध्ये आपण चर्चा करूयात. तर पगारवाढ जर आपण बघितली तर सहा महिन्याचा आपण करार आहे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. तर हा सहा महिन्यांचा करार झाल्याच्या नंतर पगारीमध्ये त्या ठिकाणी विद्यावेतनामध्ये वाढ होऊ शकते, तोपर्यंत नाही. तर आपण पहिल्यांदा बघितलं पगार कधी होणार, शपथविधीनंतर. पर्मनंट संदर्भात बघितलं आपण की जर समजा मुलांना घरी पाठवायचं असेल तर ते घरी कोणत्या बेसवरती पाठवायचं, पंचावन्न हजारां मुलांना नियुक्त करायचं तर त्याच्यासाठी निकष काय असतील, ती तांत्रिक अडचण आहे, तर त्यामुळे ते थोडंसं कठीण वाटते.
पगारवाढ कधी होईल तर ती सहा महिन्याच्या नंतर होऊ शकते, अशा प्रकारची माहिती आहे. आणि आपल्या खात्याचे मंत्री कोण होऊ शकतात तर पुन्हा एकदा मंगलप्रभात लोढा होऊ शकतात. ते झालं तर आपल्यासाठी खूप चांगलं आहे. इन केस जर आपल्या खात्याचे मंत्री बदलले गेले तरीसुद्धा हरकत नाही, कारण की जे प्रशासकीय अधिकारी असतात, I A S अधिकारी असतात, आयुक्त असतात आणि कार्यालयीन जे काम करणारे अधिकारी असतात ते मात्र तसेच राहतात. त्यामुळे त्यांना ही सगळी प्रक्रिया माहिती असते. म्हणून जरी नवीन मंत्री जरी समजा आपल्याला मिळाले तरीसुद्धा त्याचा काही परिणाम होणार नाही, परंतु पगार लवकरात लवकर जमा होईल. तुमच्या अडीअडचणी असतील, काही शंका उप उपस्थित असतील तुम्हाला तुमच्या मनामध्ये, किंवा कोणाचा पगार झालेला असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, जर योग्य वाटला तरच, जर खरा वाटला तरच. जर तुम्हाला असं वाटलं की आम्ही दिलेली माहिती चुकीची आहे तर आमच्या व्हिडिओला लाईक करू नका. परंतु जर योग्य वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की खरी खरी माहिती सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे, तेव्हा मात्र तुम्ही आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण की लाईक केल्यानंतरच व्हिडिओ हा शेअर होतो जास्तीत जास्त. ही गोष्ट मला तरी दिसून आलेली आहे. मी आधी काहीच म्हणत नव्हतो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, परंतु यूट्यूबचा अल्गोरिदम तशा पद्धतीने चालते. ते ज्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट येतात तोच व्हिडिओ समोर जातो. मग जे आपण जर फेक न्यूजवरती लाईक करत असतो, कमेंट करू असतो, तर त्याच्यापेक्षा खऱ्या माहितीला तुम्ही निश्चितपणानं पुढं पसरवा अशी मी तुम्हाला विनंती करेल. खरी वाटत असेल तरच. माझी माहिती तुम्हाला खोटं वाटत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. खूप खूप धन्यवाद.